गावात विहिरीचं काम चाललं होतं. तिथं एक मजूर प्रामाणिकपणे काम करत होता. विहिरीच्या मालकाने एका साधूला तिथं बोलावलं होतं आणि त्याला तो विहिरीचं काम दाखवत होता. ही विहीर झाली की इथे छोटंसं मंदिर उभारायचं आहे असं तो सांगत होता. तेवढ्यात साधूला तिथे एक सोन्याची अंगठी पडलेली दिसली आणि पटकन तिच्यावर पाय देऊन तो उभा राहिला. विहिरीचा मालक त्याला पुढचा परिसर दाखवत होता, पण साधू तिथेच उभा होता. साधू महाराज चला पुढे असं म्हणत तो मालक त्याला विनंती करत होता. साधूने पाय वर केला तेव्हा पायाखाली असलेली अंगठी चमकली. साधू म्हणाला, ही अंगठी कुणी मजुराने खिशात घालू नये म्हणून मी तिच्यावर पाय देऊन उभा होतो. त्यावर तिथे काम करणारा तो मजूर म्हणाला, महाराज, ही अंगठी कालपासून दिसत होती, पण ती खिशात घालायची असती हे मला माहीत नव्हतं. मी माझ्या कामात इतका गर्क आहे की मी अंगठीकडे पाहायला विसरलो. त्यावर आनंदाने साधू म्हणाला, इथला मजूरही इतका प्रामाणिक आणि नैतिकता जपणारा असेल तर इथं देवाचं मंदिर उभं राहायला काय वेळ लागेल. जे भक्तीच्या ब्रह्मानंदात निमग्न झाले आहेत ते मोक्षाला देखील पलीकडं हो असं म्हणतात आणि आपल्या सहज कर्मातून नीतीची लीला घडवतात. जे आपल्या नित्यकर्मातून नैतिकता राखतात त्याचे कर्मचरण श्रेष्ठ भक्तीच्या अवस्थेला जाऊन बसते.